भारत आणि त्रिनिदाद आणि टोबॅगो या दोन्ही राष्ट्रांनी धैर्याची शाई आणि लोकशाहीचं पेन यांच्यासह वसाहतवादाचं जोखड झुगारून स्वतःची कथा लिहिली आहे असे गौरवोद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काढले आहेत ते काल त्रिनिदाद आणि टोबॅगो इथल्या संयुक्त संसदीय बैठकीला संबोधित करत होते भारत आणि त्रिनिदाद हे दोन्ही देश लोकशाही आणि आधुनिक जगाचे आधारस्तंभ म्हणून उभे आहेत भारतामध्ये लोकशाही ही केवळ एक राजकीय यंत्रणा नसून आमच्याकरता तो जीवन जगण्याचा मार्ग आहे असं ते म्हणाले शतकांपूर्वीच्या बंधांच्या आधारावर दोन्ही देशांमधले संबंध निर्माण झाले आहेत एकशे ऐंशी वर्षांपूर्वी पहिल्या भारतीयानं या भूमीवर आपले पाय ठेवले दोन्ही देशांमध्ये अनेक सागरांचं अंतर असलं तरी भारतीय हृदयाचे ठोके कॅरेबियन तालाशी एकरूप झाले आहेत असं पंतप्रधान म्हणाले भारत ही वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था आहे देशातलं प्रत्येक क्षेत्र प्रत्येक भाग आणि प्रत्येक समाज हा या विकासकथेचा भाग आहे भारताची अर्थव्यवस्था ही सर्वसमावेशक आणि लोक केंद्रित आहेत आमच्या या सर्वसमावेशक विकासाला कोणत्या सीमांची मर्यादा नाही आमचा विकास हा इतरांप्रतीची जबाबदारी असल्याचं आम्ही समजतो ग्लोबल साऊथला आमचं कायम प्राधान्य राहील असा विश्वास पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केला आणि त्रिनिदाद टोबॅगोसोबतचे संबंध अधिक वृद्धिंगत करण्यावर भर राहणार असल्याचं ते म्हणाले त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या संसदेमधल्या पिठासीन अधिकाऱ्यांच्या खुर्चीवर भारतीय नागरिकांकडून त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या नागरिकांकरता असं लिहिलंय ही खुर्ची म्हणजे केवळ एक लाकडाचा तुकडा नसून दोन्ही देशांमधली मैत्री आणि विश्वासाचं शक्तिशाली प्रतीक आहे एका लोकशाही देशाला दुसऱ्या लोकशाहीप्रती वाटणारा बंध हे शब्द अभिव्यक्त करतात असं पंतप्रधान म्हणाले या राष्ट्राच्या नागरिकांनी नुकत्याच झालेल्या निवडणुकीत दोन महिला नेत्यांची अध्यक्ष आणि पंतप्रधान म्हणून निवड केली असून त्या स्वतःला भारतीय वंशाच्या म्हणण्यात आपला गौरव समजतात भारतातही त्यांचं नेतृत्व आणि दृढनिश्चय यांचं कायमच कौतुक झालं आहे असं पंतप्रधान म्हणाले या सभागृहामध्ये अनेक महिला सदस्यांना पाहून आनंद झाला असं म्हणतात की एक मुलगी दहा मुलांचा आनंद प्रदान करते त्यामुळेच आम्ही भारतात महिलांचे हात अधिक बळकट करण्याचा प्रयत्न करत आहोत अंतराळ ते क्रीडा विज्ञान ते शिक्षण उद्योग सशस्त्र सेवा अशा सर्वच क्षेत्रांमध्ये महिलांची भरारी मारली आहे तुमच्याप्रमाणेच अतिशय साध्या घरातून आलेली एक महिला आज भारताच्या राष्ट्रपती पदावर विराजमान असल्याचं पंतप्रधान म्हणाले